नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, आपण एक सिरीज चालू केली होती, त्यामध्ये बरेच व्हिडिओ आपण या प्रकरणावर बनवले होते. संतोष देशमुख यांना कशा प्रकारे न्याय मिळवून देण्यामध्ये आपला सहभाग राहिला पाहिजे याचा वाटा म्हणून आपण बरेच व्हिडिओ, बऱ्याच लोकांचं एक जनजागृती करण्याचं काम आपण आपल्या व्हिडिओच्या मार्फत केलं होतं. आणि कशा प्रकारे लवकरात लवकर जे फरार आरोपी होते ते सापडावे म्हणून सुद्धा आपण व्हिडिओ बनवले होते. आणि आता अजून एक आरोपी फरार आहे, तो म्हणजे कृष्णा आंधळे. आणि कृष्णा आंधळेचा शोध ना CID ला लागत आहे, ना SIT ला लागत आहे, ना कुठल्याही पोलीस दलाच्या डिपार्टमेंटला या फरार आरोपी आणि वॉन्टेड असलेल्या आरोपीचा शोध लागत आहे. तर अशा आरोपीवर आता एक कारवाई झालेली आहे आणि असा आरोपी आता लवकरात लवकर शरण होणार आहे असं समजत आहे. तर मित्रांनो, कृष्णा आंधळे बद्दलची नेमकी माहिती काय आहे आणि कधीपर्यंत तो शरण येऊ शकतो, खरंच तो शरण येऊ शकतो का, हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, आपल्याला माहित आहे महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण झालं आणि अवघ्या महाराष्ट्राचं वातावरण ढवळून निघालं. महाराष्ट्रामध्ये एकही माणूस असा राहिला नाही ज्या माणसाला त्या संतोष देशमुखांची हळहळ वाटली नाही किंवा संतोष देशमुख यांच्या परिवाराला किंवा संतोष देशमुख यांना न्याय मिळावा असं वाटलं नाही. प्रत्येक माणूस किंवा महाराष्ट्रात असो किंवा भारतात असो, ज्याला कोणाला हे प्रकरण माहिती झालं आहे किंवा या प्रकरणाची पूर्णपणे त्याला माहिती झालेली आहे, असा प्रत्येक माणूस याबद्दलची हळहळ व्यक्त करत असतो आणि अजून सुद्धा करतच आहेत. आणि याबद्दलचे आता बरेचसे खुलासे नवीन नवीन होत आहेत. जे सुरेश धस आपल्याला वाटत होतं की संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये न्याय मिळावा म्हणून कशा प्रकारे बोलत आहेत, ज्या धनंजय मुंडेवर सुरेश धस यांनी आरोप केले, भरपूर त्यांच्यावर असे मोठमोठे आरोप केले, जे आरोप ऐकल्यानंतर धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते आणि सुरेश धस यांचे कार्यकर्ते कधीही एकत्र येतील असं वाटत नव्हतं. तेच त्यांचे नेते म्हणजे सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची आपण भेट पाहिली. आणि सुरेश धस यांना ज्यावेळेस या गोष्टीचं स्पष्टीकरण विचारलं गेलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की धनंजय मुंडे यांचा डोळ्याचं ऑपरेशन झालेलं होतं आणि त्या डोळ्याचं ऑपरेशन झाले असल्या कारणामुळे मी त्यांची विचारपूस करायला गेलेलो होतो. म्हणजे आजवर तुम्ही ज्या माणसाला अटक करा, राजीनामा घ्या किंवा सगळ्यांचा आका म्हणजे मेन आका, सगळ्यात मोठा आका, अशा प्रकारच्या उपाध्या, अशा प्रकारचे नावं लावले, अशा प्रकारचे आरोप प्रत्यारोप झाले आणि अशा व्यक्तीला किंवा जो आजपर्यंत 10-12 दिवसाखाली त्याचा दुश्मन होता, 2 दिवसाखाली त्या माणसाचा तो दुश्मन होता, मीडिया समोर जगजाहीर तो दुश्मन बनला होता, बनवला होता, आणि अशा माणसाची भेट, अशा माणसाचा तुम्ही जर विचार किंवा विचारपूस दवाखान्यात करायला जात असाल आणि जे प्रकरण तुम्ही घेऊन चाललात एक संवेदनशील प्रकरण आहे, ज्या संवेदनशील प्रकरणातून एका माणसाचा जीव गेलेला आहे आणि त्या माणसाबद्दलची जर तुम्हाला काय नसेल, तुमचं फक्त राजकारण चालू असेल, तर या महाराष्ट्रामध्ये अशा विचारांच्या माणसांची गरज नेमकी किती उरली आहे, आता हा प्रश्न नेमका पडायला लागलेला आहे. कारण कृष्णा आंधळे जो फरार आहे तो फरार आरोपी आता शरण येणार आहे का? तर फरार आरोपी कृष्णा आंधळेची संपत्ती किंवा कृष्णा आंधळेवर एक मोठी कारवाई झालेली आहे, ती म्हणजे फरार आरोपी कृष्णा आंधळेची संपत्ती गोठवण्याचे आदेश हे कोर्टाकडून सीआयडीनं काढून घेतलेले आहेत. म्हणजे सीआयडीने एक याचिका दाखल केली होती की फरार आरोपी कृष्णा आंधळे हा बऱ्याच दिवसापासून फरार आहे, तो सापडत नाहीये, वॉन्टेड म्हणून त्याला घोषित केलेलं आहे. त्याचे बरेचसे बॅनर बनवून, त्याचे छोटे छोटे बॅनर बनवून लोकांमध्ये वाटले गेलेले आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी लावलेले आहेत आणि त्याच्यावर Beed पोलिसाचा किंवा Beed पोलीस अधीक्षकांचा नंबर दिलेला आहे. त्या कॉन्टॅक्ट नंबरवर लोकांनी संपर्क साधावा असं म्हणून सांगितलेलं आहे. परंतु अजून सुद्धा कुठेही कृष्णा आंधळे या नावाच्या व्यक्तीचा किंवा या फरार आरोपीचा कुठेही शोध लागत नाही आहे. कारण हा आरोपी असा आहे, जो आरोपी कृष्णा आंधळे म्हणून त्याचं नाव आहे आणि त्या आरोपीचा सहभाग हा सरपंच संतोष देशमुख या हत्याकांडामध्ये, जो संतोष सरपंच देशमुख यांचा खून झालेला आहे, त्या खुनामध्ये या आरोपी म्हणजे कृष्णा आंधळेचा सहभाग आहे असं सीआयडीनं ज्यावेळेस कोर्टात सांगितलं त्यावेळेस कोर्टानं याच्यावर एक आदेश काढला आणि तो आदेश म्हणजे कृष्णा आंधळे या आरोपीची संपत्ती जप्त करण्यास मान्यता ही कोर्टानं दिलेली आहे. त्याच्यामुळे आता लवकरात लवकर कृष्णा आंधळे हा बाहेर येऊ शकतो. कारण आपण पाहिलं होतं valmik karad असतील किंवा त्यांच्यासोबतचे जे आरोपी होते सुदर्शन घोले असेल किंवा त्याची जी टोळी होती ती टोळी सगळी हे संपत्ती गोठवल्यानंतर कशा प्रकारे हे बाहेर आले होते. valmik karad स्वतः बाहेर आले होते ज्यावेळेस हे संपत्ती त्यांचं गोठवण्याचं काम कोर्टाने केलं होतं किंवा सीआयडीने एसआयटीने केलं होतं, सरकारने केलं होतं. अशा प्रकारे जर आता कृष्णा आंधळेची संपत्ती गोठवली आहे तर नक्कीच कृष्णा आंधळे हा लवकरात लवकर बाहेर येऊ शकतो आणि सरेंडर सुद्धा होऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या सगळ्यांबद्दल आणि या कृष्णा आंधळे लवकरात लवकर अटक होऊ शकतो का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.